नमस्कार. रक्षाबंधन दिवस खास बहीण भावाच्या नात्याचं प्रतीक आहे. या खास दिवसासाठी आज आपण बनवणार आहोत रक्षाबंधन स्पेशल मराठमोळी थाळी. मस्त रबडीदार बासुंदी, अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली गरमागरम पुरी, मसाले भात, अळूवडी आणि सोबतच आज आपण अगदी झणझणीत अशी बटाट्याची भाजीसुद्धा बनवणार आहोत. अगदी तासाभरात संपूर्ण महाराष्ट्रीयन जेवण खास टिप्ससह. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी बासुंदी बनवण्यासाठी इथं मी एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालूया. पाणी सर्वत्र फिरवून घेतल्यामुळे दुधाचा पदार्थ हा कढईला चिकटणार नाही. त्यानंतर इथं मी 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. फुल क्रीम दूध घ्यायचं आहे. सुरुवातीला मध्यम आचेवर दूध आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. बासुंदी बनवण्याकरता आपल्याला जास्त वेळ लागतो, त्यामुळे सुरुवातीला बासुंदी बनवायला घ्यायची. आता दूध उकळतंय तोपर्यंत आपण कुकरला बटाटे शिजवून घेऊया. तर इथं मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. बटाटे बुडतील इतकं पाणी घालायचं आहे. बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपल्याला हे बटाटे लागणार आहे. मीडियम फ्लेमवर आपण 4 शिट्ट्या काढून घेऊया. दुधाला छान उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. सतत ढवळत आपल्याला दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. बाकीचा स्वयंपाक करत करत आपल्याला दूध सुद्धा व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला बासुंदी तयार करायची आहे. सतत दूध ढवळत राहिल्यामुळे दूध हळूहळू घट्ट होतं. अंदाजे 20 ते 25 मिनिट लागतात. जोपर्यंत दूध अर्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तुम्ही मिक्सरला याची पूड करून सुद्धा घालू शकता. 5 ते 6 केशर काड्या घातलेल्या आहेत. त्यानंतर 3 टेबलस्पून मी इथं साखर घातलेली आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला वेलची पूड घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. साखर घातल्यानंतर बासुंदी थोडीशी पातळ होते, त्यामुळे आपल्याला आणखी 10 ते 15 मिनिट व्यवस्थित सतत ढवळत आपल्याला बासुंदी तयार करायची आहे, जोपर्यंत मस्त घट्ट होत नाही तोपर्यंत. कढईला लागलेली साय सुद्धा आपल्याला खरवडून घालायची आहे, म्हणजे छान लच्छेदार रबडीदार अशी आपली बासुंदी बनवून तयार होते. अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण बासुंदी तयार केलेली आहे. बरेच जण बासुंदी इन्स्टंट होण्याकरता यामध्ये खवा घालतात किंवा मिल्क पावडरचा सुद्धा वापर केला जातो. आपण तसं न करता अगदी पारंपरिक पद्धतीने बासुंदी तयार केलेली आहे. थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी काढून घेतली. आता फ्रीजमध्ये मी बासुंदी थंड होण्याकरता ठेवून देणार आहे. जितकी थंडगार बासुंदी तितकी चवीला अप्रतिम लागते. इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे. चला तर मसाले भात कसा करायचा ते बघूया. त्यासाठी कुकरमध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्याची फ्लेम लो करायची आहे. इथं मी दालचिनी, चक्रफूल, 2 काळे मिरी आणि 2 लवंग घेतलेले आहेत. 2 हिरवी वेलची आणि 2 तमालपत्राची मस्त फोडणी द्यायची आहे. खडे मसाल्यांची चव मसाले भातामध्ये अप्रतिम लागते. त्यानंतर एक कांदा मी उभा पातळ कट करून घेतला. एक बटाटा साल काढून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो सुद्धा मी कट करून घातलेला आहे. आता सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत कांद्याला छान गुलाबी रंग येत नाही तोपर्यंत. त्यानंतर 1 चमचा मी अद्रक लसूण पेस्ट घातली. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि 1 ते 2 मिनिट पुन्हा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे घालूया. इथं मी 2 चमचे शेंगदाणे घातलेले आहेत. तुमच्याकडे वटाणे असतील तर तुम्ही नक्कीच घालू शकता.
माझ्याकडे नव्हते म्हणून मी स्किप केले. गॅसची फ्लेम लो करायची आहे. इथं मी एक मोठी वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला त्याच वाटीने आपल्याला पाण्याचं प्रमाण सुद्धा घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही पावडर मसाले घालायचे आहेत. त्याआधी आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा मी इथं गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. सुरुवातीला फोडणीमध्ये आपण खडे मसाले घातले होते, त्यामुळे मसाल्याचं प्रमाण थोडंसं बेतानेच घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य एकजीव झाल्यानंतर 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतलेला बासमती तांदूळ घालायचा आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ इथं वापरू शकता. 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता बरोबर त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. परफेक्ट प्रमाण आहे. अगदी मस्त मोकळा आणि सुटसुटीत असा मसाले भात बनवून तयार होतो. 5 ते 6 पुदिन्याची पाने, बारीक चिरलेला कोथिंबीर, 1 चमचा लिंबाचा रस आणि 1 चमचा साजूक तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी मी काळी मिरी पावडर घालणार आहे. काळी मिरी पावडर घातल्यामुळे मसाले भात अप्रतिम चवीचा होतो. टोटली ऑप्शनल आहे. झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण 3 शिट्ट्या काढून घेऊया. त्यानंतर झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, कोथिंबीर आणि अर्धी मिरची. थोडंसं पाणी घालूया आणि मिक्सरला आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की जिऱ्याची आणि आपल्याला तमालपत्राची फोडणी द्यायची आहे. एक कांदा बारीक कट करून घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये मी तयार केलेलं वाटण घालणार आहे. अगदी झटपट आपण ही भाजी बनवून तयार करणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी एक टोमॅटोची प्युरी घालणार आहे. मिक्सरला एक टोमॅटो बारीक कट करून प्युरी तयार करून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटोची प्युरी घातल्यामुळे रस्सा छान घट्ट होतो आणि चवसुद्धा जबरदस्त येते. छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम लो करूया. त्यानंतर बटाटेसुद्धा व्यवस्थित उकडलेले आहे. सुरुवातीलाच आपण कुकरला बटाटे उकडत ठेवले होते. बटाट्याची साल काढून घेऊया. इथं मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडायला ठेवले होते. कुकरमधलं गरम पाणी काढून टाकायचं, त्यामध्ये थंडगार पाणी ओतायचं, त्यामुळे बटाट्याची साल पटकन निघण्यास मदत होते. व्यवस्थित मी साल काढून घेतलेले आहे. हव्या त्या आकारामध्ये बटाटे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. इथे मी बटाट्याच्या फोडी थोड्याशा मोठ्याच ठेवलेल्या आहे. पुरीसोबत ही बटाट्याची भाजी अप्रतिम लागते. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. 1 चमचा धने पावडर, थोडीशी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 छोटा चमचा गरम मसाला घालणार आहे. सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडरचं प्रमाण आणि गरम मसाल्याचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. ज्या भांड्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी आणि अद्रक लसूणची पेस्ट तयार केली होती तेच भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून आपल्याला मसाल्यामध्ये घालायचं आहे. पुन्हा 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया.
पुन्हा मी 2 वाटी पाणी घातलं. आता पाण्याला छान उकळी आली की यामध्ये कट केलेले बटाटे घालूया. ज्या कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला रस्सा हवा आहे, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार पाणी तुम्ही या भाजीमध्ये ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि मस्त भाजी लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. इथं आपली बटाट्याची झणझणीत अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. कुकरला मी 3 शिट्ट्या काढून घेतल्या. तुम्ही बघू शकता मस्त मसाले भात सुद्धा आपला तयार झालेला आहे. जर तुम्हाला यापेक्षा पण आणखी मस्त सुटसुटीत मोकळा भात हवा असेल, मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता मसाले भात किती अप्रतिम झालेला आहे आणि चविष्ट सुद्धा झालेला आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हा मसाले भात बनवून तयार होतो. इथे आपला मस्त चविष्ट मसाले भात तयार झालेला आहे. त्यानंतर अळूवडी बनवणार आहोत, तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, एक हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये मी 1.5 वाटी बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा ओवा घातलेला आहे. 1 चमचा तीळ, 1 चमचा धने पावडर घालायचे आहे, थोडीशी हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर तयार केलेलं अद्रक लसूणचं वाटण घालायचं आहे. इथे मी 1.5 चमचा गूळ पावडर घालणार आहे, तुम्ही गूळ चिरून सुद्धा घालू शकता. त्यानंतर 1 ते 2 चिंच मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. 2 चमचे आपल्याला चिंचेचं पाणी घालायचं आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर, थोडासा हिंग, त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. आता अळूवडी छान खमंग खुसखुशीत होण्यासाठी 1 चमचा मी तेल घातलेलं आहे. तेलाचं मोहन आपल्याला घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला सैलसर असं हे मिश्रण तयार करायचं आहे. अळूवडीमध्ये चिंच टाकण्यामागे काही महत्त्वाची कारणं आहेत, तुम्हाला माहिती आहे का? चला मी सांगते. फक्त चवीसाठी नाही तर शरीरासाठी आणि त्या पदार्थासाठी सुद्धा आवश्यक आहे. अळूच्या पानांमध्ये कॅल्शियम ऑक्सलेट नावाचा एक नैसर्गिक द्रव्य असतो, जे काही वेळा तोंडात कचकटपणा आणि खरचटपणा आणतं. चिंच ही आम्लधर्मी ॲसिडिक असल्यामुळे या द्रव्याचे परिणाम कमी करतं, त्यामुळे अळूवडी नरम, खमंग आणि गिळायला सुलभ होते. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मी इथं 7 ते 8 अळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. अळूच्या पानांचं जे देठ असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी अळूच्या पानांचं देठ फेकून न देता त्याची चटणी किंवा भाजीमध्ये टाकलं जातं. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पानांच्या शिरासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. लाटण्याच्या मदतीने आपण पान व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. का मी तुम्हाला सांगते. अळूच्या पानांची देठं आणि शिरा ह्या पानाच्या तुलनेत कडक असतात, त्यामुळे अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आणि ज्या शिरा आपल्याला काढता येत नाही त्या लाटण्याच्या मदतीने व्यवस्थित लाटून घ्यायच्या. अळूवडी वाफवताना किंवा गुंडाळताना देठामुळे वडी एकसारखी गुंडाळता येत नाही आणि वाफवताना देठ नीट शिजत नाही, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने काढून टाकायचे आहे. सर्व अळूंची पानं मी व्यवस्थित तयार करून घेतली. आता मिश्रण घेतलेलं आहे. मिश्रण थोडंसं घट्ट आहे, त्यामध्ये मी 1 ते 2 चमचे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. म्हणजेच आपल्याला मिश्रण हे पानांना व्यवस्थित लावता येईल. एक पान घेतलेलं आहे. आता आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिश्रण पानाला लावायचं आहे. या मिश्रणामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे तांदळाची पिठी सुद्धा घालू शकता. सर्वात आधी आपल्याला मोठं पान घ्यायचं आहे, म्हणजे अळूवडीचा जो रोल असतो तो व्यवस्थित तयार होतो. हलक्या हाताने आपल्याला मिश्रण पानाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरं पान अशा पद्धतीने आपल्याला खालच्या पानावर ठेवायचं आहे. त्या पानाला सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिश्रण लावून घ्यायचं आहे. 3 ते 4 पान आपल्याला अशाच पद्धतीने एकावर एक ठेवून व्यवस्थित मिश्रण लावून घ्यायचं आहे. छान एकसारखा रोल तयार होतो. अगदी पारंपरिक पद्धतीने जर तुम्हाला अळूवडी बनवायची असेल तर गूळ आणि चिंचेचं प्रमाण समान ठेवा. ही अळूवडीची खासियत आहे. थोडीशी गोडसर, तिखट, आंबट अशी पारंपरिक चव तयार होते. गोड, चिंच, तिखट, मसाले मस्त तिन्ही चवीचं उत्तम समावेश होतो आणि जबरदस्त चवीची अळूवडी बनून तयार होते. इथं मी व्यवस्थित मिश्रण पानांना लावून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित रोल बनून तयार होतो. जितकं परफेक्ट तुम्ही या पानांना मिश्रण लावाल आणि पानं घ्याल तितकीच परफेक्ट अगदी लेअरवाली आपली अळूवडी बनून तयार होते. हलक्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचा आहे. शेवटच्या टोकाला थोडंसं मिश्रण लावायचं आहे आणि रोल आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजेच रोल वाफवताना अजिबात सुटणार नाही, एकसारखा रोल बनून तयार होईल. इथं आपला अळूवडीचा एक रोल तयार झालेला आहे. त्यानंतर ज्या चाळणीमध्ये आपल्याला रोल वाफवायला ठेवायचा आहे त्या चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजेच रोल हा चाळणीला अजिबात चिकटणार नाही. दोन्हीही रोल मी व्यवस्थित तयार करून घेतलेले आहे. मिश्रण बरोबर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपले दोन्हीही रोल व्यवस्थित तयार झालेले आहे. चला तर पटकन आपण आता अळूवडी वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 10 मिनिटांपूर्वी पाणी उकळायला ठेवलं होतं. थोडंसं लिंबाची फोड घातलेली आहे. चाळणी आता आपण कढईवर ठेवूया, त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि बरोबर 15 ते 20 मिनिट अळूवडी आपण वाफवून घेऊया. आता पुरी बनवण्यासाठी 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. 2 चमचे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. त्यानंतर थोडीशी साखर, 1 पळी तेल घालायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे पुऱ्यांना रंग खूप छान येतो, नक्की ट्राय करा. आणि तेल घातल्यामुळे पुऱ्या मस्त खुसखुशीत होतात. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मस्त घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. पुरी मस्त कुरकुरीत आणि खमंग होण्यासाठी घट्ट पीठ मळून घ्या. जर सैल पीठ मळून घेतलं तर पुऱ्या तेलकट होतात, अजिबात खुसखुशीत होत नाही. त्यानंतर 1 पळी पुन्हा तेल घेतलेलं आहे. व्यवस्थित पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पुरी बनवण्यासाठीचं पीठ व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिट आपण पीठ मुरवत ठेवणार आहोत. पुरीसाठीचं पीठ व्यवस्थित मुरतंय तोपर्यंत बघूया. 15 मिनिट झालेले आहेत. अळूवडी वाफवल्या गेली की नाही ते चेक करूया. चाकूच्या मदतीने बघूया अळूवडी व्यवस्थित शिजली का नाही ते. अजिबात अळूवडीचं मिश्रण कुठेही चाकूला लागलेलं नाही, म्हणजेच परफेक्ट अशी आपली अळूवडी व्यवस्थित वाफवून तयार झालेली आहे.
अळूवडी थंड झाल्यानंतर आपण व्यवस्थित कट करून घेऊया. जर गरम असताना तुम्ही अळूवडी कट करायला गेला तर ती व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे थोडीशी अळूवडी थंड होऊ द्यायची, त्यानंतरच आपल्याला कट करून घ्यायची आहे. थंड झाल्यावर वडी 1 सेंटीमीटर जाडीच्या चकत्यांमध्ये कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी लेयरवाली अशी आपली अळूवडी तयार झालेली आहे. अळूवडी करताना कुठेही त्याचा तुकडा पडत नाही, अगदी छान लेयर त्याला पडलेले आहेत. अगदी परफेक्ट चवीची अळूवडी आपण तयार केलेली आहे. आधी अळूवडी व्यवस्थित कट करून घेऊया, त्यानंतर आपल्याला ती डीप फ्राय करायची आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायची नसेल तर तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा अळूवडी करू शकता. इथं आपले दोन्हीही रोल व्यवस्थित कट करून घेतले. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट अगदी लेयरवाली आपली अळूवडी तयार झालेली आहे. थोड्या वेळाने आपण डीप फ्राय करूया. इथं 10 मिनिट झालेले आहे. पुरीचं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. 1 ते 2 मिनिट पुन्हा व्यवस्थित मळून घेऊया. आता पुरीच्या पिठाचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. छान लिंबा एवढे गोळे आपण तयार करून घेऊया. सुरुवातीला 5 ते 6 मी गोळे तयार करून घेतले. त्यानंतर आपण व्यवस्थित पुरी लाटायला सुरुवात करूया. थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला गोलाकार अशी पुरी लाटून घ्यायची आहे. इथे आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुरी व्यवस्थित लाटून घेणार आहे. ना खूप पातळ ना खूप जाड, परफेक्ट पुरी आपली इथं लाटून तयार झालेली आहे. बरोबर 6 पुऱ्या मी तयार करून घेतल्या. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. छोटासा पिठाचा गोळा टाकला, पटकन वर आला, म्हणजेच परफेक्ट पुरी तळण्यासाठी आपलं तेल गरम झालेलं आहे. चला तर पटकन आपण पुरी तळायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला पुरीवर तेल उडवायचं आहे, म्हणजे छान ती टम्म फुगून तयार होते. पुरी तळताना हलक्या हाताने दाबा, ती छान फुलून येईल. दोन्ही बाजूंनी सोनेरी रंगावर व्यवस्थित पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. यामध्ये आपण साखर घातलेली आहे, त्यामुळे छान गोल्डन कलर आपल्या पुरीला आलेला आहे. अगदी खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत अशी आपली पुरी तयार झालेली आहे. आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जाईल. अशाच पद्धतीने मी सर्व पुरी व्यवस्थित तळून घेणार आहे. पुरीसाठी काही महत्त्वाच्या टिप. गरम तेलात पुरी सोडल्याने छान फुलून येते. पीठ मळताना तुपाचं किंवा तेलाचं मोहन टाकल्याने पुऱ्या कुरकुरीत होतात. पीठ पातळ भिजवल्यास पुऱ्या तेलकट होतात. ह्या सर्व टिप्स लक्षात ठेवल्या मस्त कुरकुरीत चविष्ट पुरी तुम्ही तयार करू शकता. इथं आपल्या मस्त गरमागरम कुरकुरीत आणि चविष्ट पुरी तयार झालेली आहे. बाकीच्या पुऱ्या मी नंतर करणार आहे. चला तर पटकन अळूवडी तळून घेऊया. इथं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. एक एक करत अळूवडी आपल्याला तेलात सोडायची आहे. 5 ते 6 अळूवड्या मी तेलात सोडलेल्या आहे. हाय फ्लेमवरच आपल्याला अळूवडी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. जर तुम्ही लो किंवा मीडियम फ्लेमवर अळूवडी तळली तर ती तेलकट होते आणि अजिबात क्रिस्पी होत नाही.
त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवर सर्व वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. मस्त जोपर्यंत हलकासा गोल्डन कलर येत नाही आणि वड्या कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि प्रत्येक लेअर छान खुलून दिसत आहे. अशा प्रकारे मी अळूवडी तळून घेतली. इथं आपला संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. चला तर पटकन सर्व करूया. सर्वात आधी आपण बासुंदी सर्व करूया. तुम्ही बघू शकता मस्त रबडीदार मलाईदार बासुंदी, सोबतच आपण मसाले भात सुद्धा केलेला आहे. त्यानंतर झणझणीत अशी बटाट्याची रस्सा भाजी, त्यानंतर कुरकुरीत अशी मस्त पारंपरिक पद्धतीने बनवलेली अळूवडी, त्यानंतर गरमागरम कुरकुरीत अशी पुरी. तर ही होती आपली खास रक्षाबंधन स्पेशल मराठमोळी थाळी. ही मराठमोळी थाळी तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या भावाला आणि परिवाराला गोड सरप्राईज द्या. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि योगिता's किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.